आपण बघतोय की जे अतिक्रमण हटवण्यात आलेलं आहे किंवा अतिक्रमण नेहमी नेहमी वारंवार जे व्यावसायिकांचं हटवण्यात येत आहे, याचा परिणाम आपल्या व्यापारावरती काही झाला होता का? आपल्या व्यवसायावरती झालेला होता? किमान त्या व्यवसायासाठी त्या लोकांचे जे पोट भरत होते, या अतिक्रमणमुळे त्यांचे कुठेतरी व्यवसाय थांबलेले आहेत, त्यांना त्यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली होती, त्यांच्यासाठी काही विद्यमान आमदारांनी केलं होतं काय सांगाल?
इथली शहराची परिस्थिती अशी आहे, रस्ते अरुंद आणि मार्केट लाईन फार दाटीवाटीची आहे. त्या अनुषंगाने इथं अतिक्रमण काढणं आवश्यक होतंच, परंतु नियोजनपूर्वक अतिक्रमण काढून त्या रोडवर दुकान थाटणाऱ्या व्यापाऱ्यांना नियोजित जागा देऊन प्रत्येक वेळी त्यांना त्याच जागी उभं राहावं असा आग्रह करून त्याचं पोलीस प्रशासन किंवा महसूल प्रशासनामार्फत मागोवा न घेता फक्तच दिखाव्यासाठी ते अतिक्रमण काढणे, त्या स्टॉलधारकांचं नुकसान करणे, काही हाकलून लावणे, या व्यतिरिक्त अकोट शहरातलं अतिक्रमण काढण्यासाठी किंवा शहरातली वाहतूक पार्किंग व्यवस्था सुरळीत करण्यासाठी यांनी काही ठोस केलेलं असं दिसत नाही.
काही ठोस केलेलं यासाठी काहीही दिसून येत नाही असं का सरांचं म्हणणं आहे.